I request Behram Khodaiji to open the dais and welcome the Honorable Minister on behalf of the Ruby Hall.
Thank you. Thank you, Ali. And good evening, everyone. Really, it's a pleasure to have you over here. And on behalf of Ruby Hall Clinic, a warm welcome to all of you and particularly to our Honorable Minister, Shri Shripad Naik ji. It has been a pleasure that he could take off time and visit us and see us. Our only regret just now is because of the delay you all had on the highway. Minister Sahab could not visit our hospital. We would have loved to have him over there. We would have loved to show you what we have. But we are one of the best hospitals in India and definitely the best hospital in Pune. So a warm welcome to everyone once more. And I would like
सबसे पहले मैं माफ़ी चाहता हूँ कि आने में थोड़ी देर, बड़ी बहुत सी देर हो गई है. कारण तो ऑलरेडी बता दिया है. हमारी आदत ऐसी नहीं है, जब 6 बजे 7 बजे बोला तो 7 बजे 1 मिनट पहले तो कम से कम आने का हम प्रयास करते हैं. मुझे बहुत खुशी है कि आप सब लोग इतना देर होते हुए सब बैठे हुए हैं. हिंदी में चलेगा ना या मराठी चालेल?
मराठी, मराठी. मराठी.
Hindi, Marathi.
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.
Hindi, Marathi.
खूप बरं वाटलं की रुबी हॉल क्लिनिक नाव ऐकून माहीत होतं. प्रत्यक्ष आज माझ्या मित्राच्या ह्याच्यामुळे आज डॉक्टर परवेज ग्रांटची पण परिचय होता तसा, कुठेतरी आपण भेटलो होतो. प्रत्यक्ष यायचं मी कबूल केलं होतं, परंतु आज तो ही वेळ आली. आशियातील एक उत्कृष्ट हॉस्पिटल म्हणून याची ख्याती आहे, त्या ह्याच्यात आपण सगळे बसलेलो आहोत. रुबी हॉल क्लिनिक हे मला वाटतं 1959मध्ये त्याची सुरुवात झाली आणि आता इतिहास जर आपण बघायला गेलो तर एक दोन बेडने ते हॉस्पिटल सुरू झालं होतं. आज इथंच 600 बेड आणि कमीत कमी दुसऱ्या आणि बाकी सगळे हॉस्पिटल 1000 बेडची सगळी व्यवस्था त्यांच्याकडे आहे. आणि वेगवेगळे उपक्रम करून जे लोकांना चांगलं हे द्यावं, लोकांना मदत करावी या हेतूने हे हॉस्पिटल चाललेलं आहे. जवळजवळ 100 कोटीचं एक मशीन, म्हणजे त्यांनी सांगितलं की 100 कोटीचं मशीन इथे जे आणलं आहे. आणि आज जे सगळ्यात मोठी समस्या आपण ज्याला फेस करतो म्हणजे कॅन्सर. आणि अशा ह्याच्यासाठी म्हणजे नेमकं त्याच्यावर चांगले उपचार इथं होतात, हे आता संपूर्ण एशियामध्ये हे मला वाटतं उपचार करणारे एकमेव असं हॉस्पिटल हे आहे. साधारण मोस्ट मॉडर्न म्हणजे जे जे काही नवीन येत आहे, नवीन जे काही मशिनरी असेल, जे जे काही असेल ते यांनी डॉक्टर परवेज गांधींनी आणि त्यांच्या सहकार्याने ते इथं उपलब्ध करण्याचे प्रयत्न चांगल्या पद्धतीने केले आहे. बेस्ट इक्विप्ड हॉस्पिटल आहे आणि वेगवेगळ्या आणखीन ते निश्चित पुढे जाणार आहे त्याच्यात, परंतु सरकारच्या माध्यमातून, राज्य सरकार म्हणा किंवा केंद्र सरकार म्हणा, ज्या काही सेवा इथं उपलब्ध करायच्या आहेत. फॉर एक्झाम्पल, इथला लोक यायला बघतायत, परंतु इथले विमानाची व्यवस्था तेवढी पाहिजे तेवढी नाही आहे. विमान व्यवस्था नाही म्हणजे त्याचबरोबर विमानं, मोठी विमानं उतरू शकत नाही की धावपट्टी लहान आहे. सगळ्या गोष्टी मार्गी लावल्या पाहिजेत, तेव्हा संपूर्ण होलिस्टिक जो काही आपला डेव्हलपमेंट आहे तो जोपर्यंत होणार नाही तोपर्यंत या सगळ्या अडचणी इथं येणार असं मला वाटतं. आज पुण्याच्या आसपास म्हणजे टुरिझम अशा पद्धतीने वाढवू शकतो परमेश्वराच्या कृपेने. अशी काही स्थानं म्हणजे फॉर एक्झाम्पल मग महाबळेश्वर म्हणा, पंचगणी म्हणा, लोणावळा म्हणा, अशी जी हिल स्टेशन जे जगप्रसिद्ध आहे आणि त्यासाठी ज्या काही मोठ्या अडचणी, रस्ते, हे सगळ्या गोष्टी ज्या इन्फ्रास्ट्रक्चर सरकारचं काम सुरू आहे. ह्या 10 वर्ष आपल्याला माहिती आहे, मोदी सरकार आल्यानंतर राज्यांनाही भरपूर मुबलक अशी मदत देऊन या सगळ्या गोष्टी ह्या इन्फ्रास्ट्रक्चर पुढं नेण्याचा प्रयत्न करत आहेत, पण काही वर्ष लागणार, कारण आज आपण 75 वर्ष आपल्या स्वातंत्र्याला पूर्ण करत आहोत आणि अमृत कालामध्ये आपण जातोय. परंतु खूपशा गोष्टी आधी व्हायला पाहिजे होत्या, म्हणून आपण कुणाला दोष देऊन चालणार नाही. जे काय आपल्याकडे होईल तेवढं आज मोदी सरकारने केलं आहे. ह्याच्या पुढेही म्हणजे अशी कुठेही अशी व्यवस्था कमी राहणार नाही याची दखल आज वेल प्लॅनिंग करून ते घेत आहेत आणि मला पूर्ण विश्वास आहे येणाऱ्या काही 5-10 वर्षात देशाचा, संपूर्ण राज्याचा संपूर्ण विकास हा मला वाटतं याचा रोडमॅप तयार झालेला आहे आणि तो पूर्ण करण्याची क्षमता त्याच्यामध्ये आहे आणि ते होणार असा मला पूर्ण विश्वास वाटतो आहे. आज मला वाटतं चांगले म्हणजे टुरिझम सांगा म्हणजे एक हिंदुस्थान अशा पद्धतीने आज भारत आपला वर येत आहे आणि एक साधारण मेडिकल हब म्हणजे वेलनेस आपण म्हणतो, वेलनेस टुरिझम जो आपण म्हणतो, ते सगळ्या म्हणजे पुण्यासारखं जे हे आहे, सिटी आहे, पुण्यासारखं जे गाव आहे ते उत्कृष्ट, ते सर्व सगळ्या सोयी ह्या सगळ्या उपलब्ध आपण करू शकतो. परंतु ऑल ओव्हर म्हणजे बाकी सगळ्या राज्यात सुद्धा अशा पद्धतीचा मेडिकल टुरिझम, कारण सगळ्यात स्वस्त, जगात सगळ्यात स्वस्त जर उपचार कुठं मिळत असेल तर ते हिंदुस्थानमध्ये मिळतात. आणि अजूनही जसलोक तुम्हाला माहीत आहे, म्हणजे अशी काही नावं आहेत की अजूनही कुठे ते अरेबियन कंट्री म्हणून जसलोकमध्ये एवढे पेशंट असतात. आणि अशाच पद्धतीच्या सगळ्या व्यवस्था जर झाल्या त्याला भारत हा एक मेडिकल हब होणार आहे, वेलनेस सेंटर असं म्हणून भारताकडे वेगळ्या दृष्टीने लोक पाहणार आहेत. आणि भारत नेहमीच सेवाभावी वृत्तीनं जगाकडे पाहतोय. म्हणजे आपला देश चांगला व्हावा, आपलेच लोक चांगले व्हावे नाही, परंतु संपूर्ण जग सुखी झालं पाहिजे अशा विचाराने भारत वावरतो आहे. आणि त्यामुळे त्याला आयुष नवीन एक मिनिस्ट्री झाली, त्याच्यातून आपली जी पारंपरिक पद्धत जी होती ती सुद्धा आज अपग्रेड केली जात आहे आणि हे सबऑर्डिनेट आहे, म्हणजे हे सपोर्टिव्ह आहे. ती काही वेगळी सिस्टीम, कॉम्पिटिशनसारखी सिस्टीम नाही आहे ती. आपल्या पूर्वजांनी जे काही ट्रेडिशनल करून ठेवलं आहे त्याचा सुद्धा विचार व्हावा आणि तो आज परदेशात सुद्धा त्याची मागणी आहे. आम्ही अशा म्हणजे सांगायचा हेतू म्हणजे या क्षेत्रामध्ये एम्स कदाचित 11 एम्स होती, आज ती मोर दॅन डबल झालेली आहे. आयुषसारख्या या ह्याच्यातून प्रत्येक डिस्ट्रिक्टमध्ये एक हॉस्पिटल, त्याचबरोबर ऑल इंडिया इन्स्टिट्यूट सारखीच अशा तऱ्हेच्या संस्था आज उभ्या आहेत. सरिता विहारसारख्या ह्याच्यात मोठं All India Institute of Ayurveda असं उभं झालेलं आहे. आज तिकडे चांगले लोक म्हणजे इव्हन फॉरेनर्स आज तिथं हे सगळं ट्रीटमेंट घ्यायला येतात. गोव्यात आपण एक उभं केलेलं आहे, दिल्लीमध्ये सरिता विहार झालं, होमिओपॅथीचं, युनानी, अशा वेगवेगळ्या पद्धतीचं म्हणजे हे खरंच हब होण्याच्या मार्गावर आहे. हे सगळं परत एकदा या सगळ्या सुविधा उत्पन्न करण्यासाठी थोडा वेळ लागणार आहे. मला पूर्ण खात्री आहे की आपल्याकडे परमेश्वराने डॉक्टर ग्रांट सारख्या डॉक्टराचं टॅलेंट दिलेली आहे. असे शेकडो डॉक्टर इथं आहेत आणि ते कुठेच कमी नाही आहेत. त्यामुळे या सगळ्या गोष्टीचं एकदम एकत्रीकरण करून एक आणि हे सगळं पुढं नेण्यासाठी सरकारचे प्रयत्न आहेत. मला वाटतं आपण यातून हे भारत हा मेडिकल हब एक वेलनेस टुरिझमसाठी प्रसिद्ध काही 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 वेळाने ते प्रसिद्ध होणार आहे. आणि त्यासाठी तुम्ही ज्या पद्धतीनं पत्रकार म्हणून ज्या पद्धतीनं हे जे काही पॉझिटिव्ह हे सगळं करतात त्याबद्दल तुमचेही धन्यवाद. कारण आपला देश हे सगळं होणार आहे. म्हणजे खरी हे आहे की काय त्या ह्याच्यातून आम्ही श्रीमंत होण्यासाठी हे सगळं नाही आहे. त्या सेवाभावी वृत्तीने, हे सेवाभावी वृत्तीने आपल्याला केलं पाहिजे. मी एक छोटासा एक किस्सा सांगतो कसा की अडचण कशी होते हे सगळं, पण ही व्यवस्था म्हणून असली पाहिजे. या व्यवस्था चोख असते तेव्हा रोगसुद्धा लांब राहतात. मी एका फंक्शनला गेलो होतो, आपल्या एका मित्रा डॉक्टरने एक एक्सरेचं चांगलं उद्यावरचं मशीन आणलं होतं आणि माझ्या हातासाठी उद्घाटन माझ्या मतदारसंघामध्ये होतं. आता मी तिकडे गेलो आणि काय सांगते त्यासाठी काय सांगणार, याची भरभराट हो असं म्हटलं तर खूप लोक हातपाय जोड यावे लागले. त्यामुळे त्याला जर सेवाभावी वृत्ती जोडली जसे डॉक्टर परवेज करतायत तसं, तर ते मला वाटतं योग्य ठरेल. आणि ही सेवाभावी वृत्ती आपल्यामध्ये बॉर्न आहे, इनबॉर्न आहे. आणि त्याच पद्धतीनं भारत सुद्धा हे सगळ्या आता कोविडच्या ह्याच्यामध्ये ज्या पद्धतीनं काही आपलं मेडिसिन, प्रिव्हेंटिव्ह मेडिसिन हे सगळं जवळजवळ 100 देशामध्ये आम्ही पाठवलो आणि अशा याच्यातून भारत आपली एक वेगळी प्रतिमा निर्माण झालेली आहे. त्यामुळे लोक इथं यावेत आणि कमी याच्यात, कमी खर्चात चांगला ट्रीटमेंट घेऊन जावे अशा पद्धतीची सरकार आणि अशा पद्धतीच्या संस्था डॉक्टर परवेज ग्रांटसारख्या त्यांनी केलेली रुबी हॉल क्लिनिक, रुबी हॉस्पिटल या ज्या सेवा देत आहेत त्या सेवेत निश्चितपणे आपल्या देशाचं नाव आणि स्वस्तात स्वस्त मिळणारा ट्रीटमेंट असं एक आपण समीकरण करून आपल्या देशाचं नाव आणखीन वर करण्यासाठी प्रयत्नशील आहोत. सरकार आपल्या परीने प्रयत्न करत आहे. जशी एम्स आपण मोर दॅन डबल झाली आहे या 8-9 वर्षात. साधारण एअरपोर्टसुद्धा म्हणजे आधी कुठेतरी 72 होते, आज जवळजवळ 140च्या आसपास होत आहेत. काही इथल्या काही अडचणी आहेत त्या अजून सॉर्ट आउट प्रयत्न सरकारचे प्रयत्न चालू आहेत आणि त्यामुळे हा इथला जो एअरपोर्ट तुम्हाला वाटतं डिफेन्सचा तुम्हाला माहीत आहे, त्यामुळे काही अडचणी आल्या पण त्याच्यावर निश्चितपणे मात करून हे हाच एक्सपांड करावा, नवीन करावा, ह्या सगळ्या गोष्टी फास्ट याच्यावर चालू आहे. काही मला वाटतं काही वर्षभरात ह्याचे सगळ्याचे प्रयत्न जे फळाला येणार आहेत आणि पुण्यासाठी एक भव्य
Spain. Each of these countries gets 60 million tourists per year each. India today is getting something in the range of 12 million. A beautiful country. You've got beautiful forts like Rajasthan, fabulous beaches like Goa. You've got lovely forts in Rajasthan. You've got everything that a tourist wants, but why are they not coming to India? The answer is that our infrastructure needs to be improved. We need to woo the tourists come to our country. Look at Thailand. Thailand is getting 30 million tourists a year, and we are doing 12. So I think there's a lot of place for improvement in tourism. Now, why is Pune not on the tourist map of India today? Let's be very clear, it is our city, we want to improve it. Okay, I want to improve Pune. I want to get medical tourism here. Where is the bottleneck? The bottleneck is very clear. The bottleneck is our airport. There is no connectivity from Pune to Europe. There is no connectivity from Pune to Dubai. There is one flight that comes at 5 in the morning, which is horrible timing.
The airport runway is only 7,500 meters. It should be at least 10,000 meters so large aircrafts can come in. So, sir, we have tried very hard with the government to get the airport runway expanded, but it just doesn't seem to happen. I don't know what is the miracle, why it is so bad that we cannot get our airport runway improved and extended so that the big planes can come in. Once that happens, medical tourism and tourism will definitely start going up. That's one issue. India today is one of the cheapest countries in the world for medical treatment. A bypass operation will cost you 25% or 20% what it costs anywhere else in the world. And similarly, you're asking me what are the areas that people like to come to Pune for tourism. One is for treatment for cardiac. I think we have got one of the best cardiac centers in the country. Number two, cancer. By next year, Ruby Hall will become the biggest cancer center in the private sector. And I can also assure you by May or June, we will be within the top 3 hospitals in the country. And that is my promise to all Puneites. The equipment that we have ordered now, which will start coming in from April, May, will outbeat most other institutions. Charity, Ruby does 18 crores of charity every year for the free treatment for the poor people. We look after the poor as we look after the middle class and the upper middle class. So we try our best to help people who have no money. And every day we do at least one heart operation free of charge practically. So we are doing a lot of charity work. Having said that, sir, not only should we develop tourism, medical tourism, but since you are here, I can only give you one more idea that why don't you develop hill station tourism in the country? Keep a budget for hill stations. You've got Mussoorie, you've got Mahabaleshwar, you've got Lonavala, you've got Simla. Give a special budget for tourism. Now, I'll explain to you my problem. I go to Mahabaleshwar. Sometimes going is easy, but coming back, just to get out of Mahabaleshwar, it is 3 hours the roads are all blocked. The infrastructure is not in place, and it is so simple to do the infrastructure. They don't even have proper one-way systems. So why are we not doing it?
Why is there no... Mahabaleshwar is being made by the British. It is like the Grand Canyon of the US. If you go and see the Grand Canyon in America, see the way they have developed the Grand Canyon. Mahabaleshwar has got similar views of the hills. It's so beautiful. You go to Tiger Point, I think the name is Tiger Point or some Tiger Point. You go there, it is dirty. It's all rubbish. There are no dustbins put. There is no system to get in over there. How can old people go there? Massive traffic jam at the entrance. Make proper parking areas somewhere. So all this needs to be looked at and developed. I'm a cardiologist, but I want to improve my city first because we live here. So we want to improve our city. We want to make our city proud that we are one of the best cities, and it's not happening. Today you go out of Koregaon Park, you're stuck in a traffic jam for 1 hour. So what is happening, Baba? Why are we so bad at our infrastructure? So we must start putting our infrastructure in place and get our city moving, become one of the best. And that's why I want to help the government in whatever way I can. I'm also part of the minority community, so I'm looking after all the Muslim community. I'm looking after the Parsis, the Jains, the Sardarjis of India.
Yes.
And I'm trying my best to also spend time developing the minority community. I'm looking at their problems. They're coming to Ruby Hall. Basically, I'm a